श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतच्या वतीनं सर्व भक्तांना नवरात्र सणाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बसवराज अलगूर महाराज परिवार व बीबीएम न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बाहेरच्यांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, तम्मनगौडा रवीपाटील यांचा इशारा. जत तालुक्यातील भूमिपुत्र सक्षम असून पक्षांच्या शिस्तीला बाहेरच्यांनी येऊन गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, असा इशारा भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील यांनी गोपीचंद पडळकर यांना दिला. जत भाजपच्या सभेमध्ये भूमिपुत्राच्या विषयावरून जोरदार राडा झाला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना रवी पाटील म्हणाले की भाजपच्या बूथ व शक्ती केंद्र प्रमुखांच्या बैठकीमध्ये अनेक नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी तालुक्यात भूमिपुत्राला संधी मिळाली पाहिजे, भूमिपुत्र सक्षम आहेत, उमेदवारी देताना भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावे अशी भूमिका मांडली. परंतु काही व्यक्तींना भूमिपुत्राचा मुद्दा रुचला नाही. त्यांनी या सभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, तो अत्यंत दुर्दैवी आहे. जतमधील नेते माजी आमदार विलासराव जगताप, ज्येष्ठ नेते रवींद्र आरळी, शंकर वगरे, अप्पासाहेब नामद, बसवराज पाटील, प्रभाकर भाऊ जाधव यांच्यासह सर्वच प्रमुख मंडळींनी तालुक्याचे पक्षाचे अत्यंत चांगले काम केलेलं आहे. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपला चांगलं मताधिक्य मिळालंय, परंतु बाहेरचे काही जण येऊन या ठिकाणी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत आहेत. असा हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा रवी पाटील यांनी दिलाय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.